आज जेल कल बेल, फिर वही पुराना खेल. आज जेल कल बेल, फिर वही पुराना खेल.
हा व्हिडिओ पाहिलात? हा आहे एक गुंड ज्याने पूजा पवार या संभाजीनगरच्या मुलीच्या कुटुंबियांना धमकी दिली आहे. पूजा पवार एक सोळा वर्षांची मुलगी, दहावीत शहाण्णव टक्के मिळवलेली अत्यंत हुशार मुलगी. तिची स्वप्न मोठी होती, पण कासिम पठाण नावाच्या गुंडाच्या छळाला कंटाळून तिने अठरा ऑगस्टला विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. कासिमला तर अटक केली आहे, पण त्याच्यासोबत असलेले इतर आरोपी अजून सुद्धा मोकाट आहेत आणि त्यांनी या पूजा पवारच्या कुटुंबाला तलवारी दाखवून धमकावलंय. हे आहेत त्यांचे फोटोज. हे आरोपी अजून सुद्धा मोकाट आहेत. या घटनेच्या विरोधात महाविकास आघाडी महाराष्ट्र बंद पुकारणार का? पूजाला न्याय कधी मिळणार? हा आपला आजचा विषय. छत्रपती संभाजीनगरच्या पूजा पवारने आत्महत्या केली आहे. तिचं वय अवघं सोळा वर्ष होतं. दहावीत शहाण्णव टक्के मार्क मिळवलेल्या पूजाला आत्महत्या करायला भाग पाडलं ते कासिम पठाण नावाच्या आरोपीने. तो पूजाला त्रास देत होता. त्याचं तिच्यावर एकतर्फी प्रेम होतं असं म्हणतात. सकल हिंदू समाजाने संभाजीनगरात या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी मोर्चा सुद्धा काढला होता. कोलकाताच्या डॉक्टरवर झालेला बलात्कार आणि खून प्रकरण, Badlapur मध्ये चिमुरड्यांवर झालेले रेप आणि त्यांच्यावर झालेला अत्याचार, ह्या सगळ्या बातम्या ताज्या असतानाच छत्रपती संभाजीनगर हादरून गेलेला आहे ते पूजा पवार या प्रकरणामुळे. पूजाला आत्महत्या करायला भाग पाडणारा कासिम पठाण आणि त्याचं कुटुंबीय आता बिचारा पूजाच्या माळकरी कुटुंबियांना सुद्धा धमकावतंय. इतकं सगळं होऊन सुद्धा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे संभाजीनगरचेच आहेत. त्यांनीही या प्रकरणावर भूमिका घेतली नाही. तीनशे किलोमीटर लांब असणाऱ्या Badlapur प्रकरणाचा त्यांनी निषेध केला, पण शहरातच घडलेल्या घटनेकडे त्यांनी दुर्लक्ष केलंय, कारण आता ते महाविकास आघाडीत आहेत आणि महाविकास आघाडीला काँग्रेसची मतं हवी आहेत. आता हे प्रकरण नेमकं काय आहे समजून घेऊया. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. पूजा ही अकरावी सायन्समध्ये शिकत होती. शहरात एका खासगी कोचिंग क्लासमध्ये तिने क्लास लावला होता. मूळची ती जटवाडा गावाशेजारी असलेल्या ओहर गावची, शहरापासून जवळच असलेलं गाव, पण क्लासमुळे ती शहरातच राहत होती. रक्षाबंधनासाठी ती दोन दिवसांपूर्वी गावाकडे गेली होती. गेल्या आठ महिन्यांपासून आरोपी कासिम हा तिच्यावर प्रेम कर अशी बळजबरी करून तिला त्रास देत होता. कासिम हा एक दुचाकी मेकॅनिक होता. तो पूजाच्या आत्तेभावाचा मित्र सुद्धा आहे. पूजाने ही बाब तिच्या कुटुंबियांना सांगितली होती. पूजाच्या कुटुंबियांनी चार ते पाच वेळेस कासिमला समज सुद्धा दिली होती. कासिम यासीन पठाण या तरुणाच्या धमक्यांना कंटाळून पूजा पवारने अठरा ऑगस्टला घरच्या मागे असलेल्या विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. तिने कोणतीही Suicide नोट लिहिली नाही. ही घटना रविवारी दुपारी लक्षात आली. त्यानंतर तिचा मृतदेह संभाजीनगरच्या घाटीच म्हणजे सरकारी दवाखान्यात आणला गेला. त्यावेळी तिच्या ओहर या गावातले गावकरी मोठ्या प्रमाणात जमले होते. त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला होता. या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलं होतं. मात्र या प्रकरणातील इतर आरोपी हे पूजा पवार हिच्या कुटुंबियांना धमकावत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
पोलिसांनी या प्रकरणात सात जणांवर गुन्हा नोंदवलेला आहे, पण केवळ दोघांनाच अटक करण्यात आलेली आहे. मोकाट असलेल्या उर्वरित आरोपींनी आता पूजाच्या कुटुंबियांना धमक्या देण्यास सुरुवात केलेली आहे. आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल अशी एकाने जाहीरपणे तिच्या कुटुंबियांना धमकी दिली आहे. ही धमकी देतानाचा व्हिडिओ पहा.
आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल.
तिच्या घरासमोर जाऊन चाकू आणि तलवारी दाखवून धमकावत आहेत ते. पूजाचे पालक हे माळकरी आहेत, वारकरी संप्रदायाचे ते आहेत. त्यांना या घटनेमुळे प्रचंड धक्का बसलाय. हे कुटुंब दहशतीखाली जगतंय. या गुंडांना पोलीस यंत्रणेचा धाक उरलेला दिसत नाही. पूजा अल्पवयीन असून सुद्धा पोलिसांनी या प्रकरणात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा का दाखल केला नाही हा खरा प्रश्न आहे. मुलगा जर पूजाला धमकावत होता किंवा तिच्यावर दबाव आणत होता, तिच्याशी बोलण्याची जबरदस्ती करत होता, तर हे प्रकरण विनयभंगाच्या कक्षेत येतं. तरीही पोक्सो कायदा लावण्यात आलेला नाहीये. या प्रकरणात काल सकल हिंदू समाज या संघटनेने जळगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर आंदोलन केलं. या आंदोलनात भाजपाचे स्थानिक नेते सुद्धा सहभागी होते. पोक्सो ऍक्ट खाली गुन्हेगारांना शिक्षा व्हावी आणि उर्वरित गुन्हेगारांना पकडण्यात यावं असं आंदोलकांची मागणी आहे. हे प्रकरण रविवारपासून गाजतंय, पण ना माध्यमांनी त्याची दखल घेतली, ना पोलीस प्रशासनाने, ना राजकारण्यांनी. महाविकास आघाडीने चोवीस तारखेला Badlapur च्या घटनेचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र बंदची हाक दिली. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटाने तर काल संभाजीनगरच्या क्रांती चौकात Badlapur घटनेचा निषेध सुद्धा केला. पण याच पक्षांना पूजा पवारची आठवण आली नाही. तिच्या कुटुंबियांना दहशतीच्या वातावरणाखाली राहावं लागतंय आणि त्याकडे हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या या पक्षांनी दुर्लक्ष केलेलं आहे. Badlapur ची ही घटना निषेध करण्यासारखीच आहे. त्या आरोपीला फाशी ही झालीच पाहिजे. पण संभाजीनगरमध्ये घडलेल्या या घटनेकडे महाविकास आघाडी का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्यामागे उत्तर आहे मतांचं राजकारण. उद्धव ठाकरे गटाला शरद पवार गट किंवा काँग्रेसला दुखवायचं नाहीये, म्हणून संभाजीनगरच्या महापालिकेवर गेल्या साडेतीन दशकांपासून राज्य करणाऱ्या उबाठा गटाला पूजा पवारचा विषय हातात घ्यायचा नाहीये. पण या सगळ्या राजकारणात पूजाला न्याय मिळणार का हा प्रश्न आहे. Badlapur च्या घटनेमुळे सगळ्या राज्यांचं लक्ष Badlapur कडे वळलंय, पण पूजा पवारच्या आत्महत्येकडे कोण पाहणार असा प्रश्न आहे. आम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करत राहू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि हो, पूजा पवारच्या आत्महत्येवर तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. असे प्रकार रोखण्यासाठी काय करायला हवं ते सुद्धा सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.